नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. रायगड जिल्हा परिषद शाळा शेडाशी मालदेव येथे शालेय विद्यार्थ्यांचा भरला आठवडा बाजार. शेडाशी मालदेव शाळेत आठवडा बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. सदर आठवडा बाजारामध्ये शाळेतल्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे स्टॉल लावले होते, ज्यामधून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहाराचा अनुभव मिळावा, नफा तोटा या संकल्पना वृद्धिंगत झाल्या. सदर आठवडा बाजारामध्ये पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या आठवडा बाजारामध्ये 15 ते 16 दुकाने विद्यार्थ्यांनी लावली होती. यामध्ये पालेभाज्या, शैक्षणिक साहित्य, खाऊच्या दुकानांमध्ये इडली, वडापाव, घरगुती पदार्थ अशा जिन्नसी ठेवण्यात आल्या होत्या. शाळेतील 30 विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा सहभाग घेऊन ग्रामस्थांना आठवडा बाजाराचा अनुभव दिला. सदर आठवडा बाजारासाठी उपस्थित मान्यवर शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सचिन सावंत, केंद्र प्रमुख दत्तात्रय कोठेकर, मुख्याध्यापक विजय मेस्त्री, सहशिक्षक ज्ञानेश्वर जेधे, पालकवर्ग आणि ज्येष्ठ मान्यवर यांची उपस्थित मोलाची होती. सदर आठवडा बाजार यशस्वी करण्यात शाळा व्यवस्थापन समिती शेडाशी मालदेव अध्यक्ष आणि संपूर्ण कमिटी तसेच पालकवर्ग व शिक्षक वर्गांनी मोलाचे सहकार्य केले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.